नमस्कार मित्रमैत्रिणींनो, द फुडीज किचनमध्ये मी कोमल आपल्या सर्वांचे मनापासून स्वागत करते. आज आपण मिक्स व्हेज धपाट्यांची रेसिपी पाहणार आहोत. मिक्स व्हेज यासाठी की यामध्ये आपण वेगवेगळ्या प्रकारच्या भाज्यांचा भरपूर प्रमाणात वापर करून पौष्टिक असे धपाटे बनवणार आहोत. चला तर मग पाहूया यासाठी लागणारे साहित्य. भाज्यांमध्ये येथे आपण दोन वाटी बारीक चिरून घेतलेला पालक घेतलेला आहे, एक वाटी बारीक चिरून घेतलेली मेथी, अर्धी वाटी कोथिंबीर बारीक चिरून घेतलेली आहे. फळभाज्यांमध्ये येथे आपण मुळा, दुधी व पत्तागोबी बारीक किसून घेतलेली आहे, प्रत्येकी एक एक वाटी. मसाल्यांमध्ये इथे आपण लसण पेस्ट दोन चमचे, मिक्सरमध्ये बारीक केलेली हिरवी मिरची दोन चमचे, हळद एक चमचा, मीठ चवीपुरते, जिरे व ओवा पावडर दोन चमचे, पुदिना व कोथिंबीर पेस्ट दोन चमचे, तीळ तीन ते चार चमचे घेतलेले आहेत. पिठांमध्ये इथे आपण बेसन म्हणजेच चणा डाळीचे पीठ दोन वाटी, गव्हाचे पीठ व ज्वारीचे पीठ प्रत्येकी एक एक वाटी घेतलेले आहे. अशाच नवनवीन रेसिपींसाठी आजच आपल्या द फुडिज किचन या चॅनलला सबस्क्राईब करा व शेजारील बेल आयकॉनला देखील क्लिक करा. सर्वप्रथम एका बाउलमध्ये आपण बेसन पीठ, यानंतर यामध्ये ज्वारीचे पीठ व गव्हाचे पीठ टाकून घेऊया. आता यामध्ये आपण तीळ घालून घेऊया. येथे मी तीन चमचे तीळ घातलेले आहेत. यानंतर यामध्ये जिरे व ओवा पावडर घालून घेऊया. तुम्ही येथे अख्खे जिरे व ओवा घातला तरी चालेल. यानंतर यामध्ये कोथिंबीर व पुदिना पेस्ट घालून घेऊया. यामध्ये येथे मी एक चमचा हळद घालत आहे. तुम्ही थोडी कमी घातली तरी चालेल, पण हळदीने धपाट्याला रंग छान येतो म्हणून येथे मी एक चमचा घातलेली आहे. यानंतर यामध्ये लसूण पेस्ट दोन चमचे व हिरवी मिरची मिक्सरमध्ये बारीक केलेली दोन चमचे घालायची आहे. तुम्ही मिरची तुमच्या तिखटाच्या आवडीप्रमाणे कमी अधिक करू शकता. आता हे आपण छान मिक्स करून घेऊया. यामध्ये आपण येथे मीठ घातलेले नाहीये, ते आपण सर्वात शेवटी घालणार आहोत. यावेळी मीठ घातले तरी चालेल, परंतु आपल्याला भाज्यांचा अंदाज येत नाही, त्यामुळे शक्यतो शेवटीच मीठ घाला. यामध्ये दुधी भोपळा, पत्ताकोबी व मुळ्याचा किस घालून घ्यायचा आहे. यानंतर आपल्याला यामध्ये बारीक चिरून घेतलेली मेथीची पाने घालायची आहे. येथे मी फक्त पाने पाने घेतलेली आहे, मेथीच्या काड्या शक्यतो कडवट लागतात म्हणून मी त्या घेतलेल्या नाही आहे. यानंतर आपल्याला कोथिंबीर घालून हे छान मिक्स करून घ्यायचं आहे आणि नंतर आपण पालक घालून घेऊया. तुम्ही मोठ्या ताटामध्ये हे पीठ मळणार असाल तर तुम्ही पालक देखील सोबत मळू शकता, पण मी इथे छोटा बाउल पडत आहे म्हणून अगोदर हे मिक्स करून घेते, म्हणजे हे छान चोपलं जातं.
व नंतर पालक टाकून घेणार आहे. हे छान मिक्स झाले आहे. आता यामध्ये आपण बारीक चिरलेला पालक घालून घेऊया. हे आपल्याला छान मिक्स करून घ्यायचे आहे व आवश्यकतेप्रमाणे पाणी टाकून आपण हे मळून घेऊया. ज्या भाज्या स्पेशली लहान मुलांना डायरेक्टली खाणे आवडत नाही किंवा ते खाण्यासाठी ते कुरकुर करतात, हे नको ते नको, अशा भाज्या तुम्ही या धपाट्यांमधून मुलांना खाऊ घालू शकता. आता यामध्ये आपण थोडे थोडे पाणी घालून मिक्स करून घेऊया. अशा प्रकारे धपाट्यांमधून तुम्ही मुलांना न आवडणाऱ्या भाज्या खाऊ घालू शकता व ते मुलांना कळणार देखील नाही व ते आवडीने खातील. आई म्हणून तुम्हाला देखील त्यांच्या पोटात सर्व भाज्या जात आहे याचं समाधान भेटेल. त्याचबरोबर मुलांना त्यातून मिळणारे पोषक घटक व जीवनसत्वे भरपूर प्रमाणात मिळतील. जर काही मुलं हा पालक देखील नको म्हणत असतील तर हा तुम्ही बारीक कट करण्याऐवजी पालक प्युरी करून देखील घालू शकता. यामध्ये आपण आणखी थोडे पाणी घालून मिक्स करून घेऊया. हे मिश्रण आपल्याला थोडे सैलसरच मळायचे आहे. हे dhapate आपण थापून बनवणार आहोत, त्यामुळे खूप जास्त पातळ किंवा घट्ट न मळता अगदी अशा प्रकारचं आपल्याला मळून घ्यायचं आहे. आता यामध्ये आपण चवीप्रमाणे मीठ टाकून घेऊया. इथे मी दोन चमचे मीठ घातलेले आहे. मीठ घातल्यानंतर हे आपण आणखी एकदा मिक्स करून घेऊया. हे मिश्रण संपूर्ण मळण्यासाठी इथे मला अर्धा ते पाऊण ग्लास पाणी लागलेले आहे. हे कमी अधिक लागू शकते. या धपाट्यांमध्ये आपण ज्या फळभाज्या वापरलेल्या आहेत त्या प्रत्येक वेळीस घरात अवेलेबल असतीलच असे नाही. त्याऐवजी तुम्ही काकडी, गाजर, बीट, लाल भोपळा किंवा चक्की भोपळा देखील वापरू शकता. आपले धपाट्याचे पीठ तयार झाले आहे. आता लगेचच आपण dhapate थापण्यासाठी घेणार आहोत. त्याआधी dhapate भाजण्यासाठी आपण तवा गरम करत ठेवूया. dhapate थापण्यासाठी एका पोलपटावर ओला रुमाल अंथरून घ्यायचा आहे व एका वाटीमध्ये पाणी घ्यायचं आहे. पाण्यामध्ये हात ओला करून व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे हे मिश्रण अशा प्रकारे गोल फिरवून अगदी कापडाच्या मधोमध ठेवून सर्व बाजूने एकसारखे असे हे आपल्याला थापून घ्यायचे आहे. तुम्ही dhapate तुमच्या आवडीप्रमाणे लहान मोठे जाड पातळ असे थापून घेऊ शकता.
वर आपल्याला dhapate करायला घ्यायचे आहेत. हे पीठ आपल्याला रेस्ट करायला बिलकुल ठेवायचे नाही आहे. जसं जसं रेस्ट होईल तसं तसं हे पीठ पातळ होत जातं. ज्यावेळी आपल्याला dhapate बनवायचे आहेत अगदी त्याचवेळी हे तुम्ही मळून घ्या. एकसारखे dhapate थापून झाल्यानंतर याच्या मधोमध तेल सोडण्यासाठी बोटाच्या साहाय्याने छिद्र बनवून घ्यायचं आहे. दुसरं धपाटं भाजण्यासाठी यावर आपण थोडेसे तेल पसरवून घेऊया. अशा प्रकारे आपल्याला हे तव्यावर टाकून घ्यायचे आहे. याच्या मधोमध व साईडने तेल सोडून घ्यायचं आहे. आता हे आपण पलटून घेऊ. हे dhapate आपण पलटून घेऊया. आता आपल्याला गॅसची फ्लेम लो करायचे आहे व मंद गॅसवर dhapate आपल्याला दोन्ही साईडने दोन दोन मिनिटांसाठी भाजून घ्यायचे आहे. अशाच प्रकारे आपल्याला सर्व dhapate बनवून घ्यायचे आहे. हे dhapate भाजून झाले आहे ते मी काढून घेते.
हे dhapate आपले खाण्यासाठी तयार आहेत. हे तुम्ही दही, शेंगदाण्याची चटणी, दह्याची चटणी त्याचबरोबर कढीसोबत देखील सर्व करू शकता. हे धपाटे पौष्टिक तर आहेतच, त्याचबरोबर टेस्टी देखील. हे धपाटे तुम्ही नक्की ट्राय करा. तुमचे धपाटे कसे बनतात ते कमेंटद्वारे कळवायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा व आपल्या द फुडिज किचन या चॅनलला सबस्क्राईब करा व शेजारील बेल आयकॉनला देखील क्लिक करा. धन्यवाद. Bye and take care.